मानसी मला सोडून तू का गेली ग माझ्या आ?
बाबा, हा बघा आपला घरचा प्लॅन पूर्ण रेडी आहे. गावात कोणता असा बंगला नाही तसा बंगला बांधूया आपण.
हम्म, दाखव गायता. हम्म हम्म ह्याच्यात मेल्या मला काहीच समजत नाही यार. इस्कटून सांग आता, इस्कटून.
ह्या बघा, इकडे दोन मास्टर बेडरूम, हे दोन मिनी बेडरूम, समर हॉल, इकडे संडास बाथरूम आणि ह्या किचन.
हम्म. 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 ता सगळं ठीक आहे, पण पडवी खयाय?
पडवी?
होय, पडवी ती खयाय?
ओ, बंगल्यास पडवी नसता.
पडवी नाही? अरे लोक हसतील माझ्यावर, शेण घालतील तोंडात माझे, म्हणतील लेकाने एवढा मोठा घर बांधला पण साधी पडवी पण काढला नाही घरात.
ओ, पडवी काढलेली तर तो बंगला वाटणार आहे काय?
ता काय माझ माहिती नाही, माझ घरात पडवी पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि बाजूच लाकडाची खोप पण, समजलं काय?
अरे काय बोलणार त्या म्हाताऱ्यास? अरे बंगल्याच्या बाजूस पडव्याने खोप काढून कसा दिसलता? मी त्या म्हाताऱ्यास बोलतो, तूच काय त्या प्लॅन कर, घरा बांध आणि मारण्याच्या पडव्या काढ काय त्या.